नमस्कार, माझे नाव कुमारी ऋतुजा ज्ञानेश्वर मुगवानकर. मी आता आठवीत शिकते, राहणार कारंजा. माझ्या शाळेचे नाव कंकुबाई माध्यमिक कन्या शाळा असे आहे. आज मी तुम्हाला डान्सच्या काही बेसिक स्टेप शिकवणार आहे. त्यामध्ये बॉलिवूडच्या कोणत्याही गाण्यावर फिक्स होणाऱ्या अशा काही पाच डान्सच्या स्टेप आहे आणि पाच भरतनाट्यमच्या बेसिक स्टेप शिकवणार आहे. सर्वप्रथम आपण बॉलिवूडच्या कोणत्याही गाण्यावर फिक्स होणाऱ्या बेसिक स्टेप बघूया. त्यातील स्टेप नंबर 1, 1 2 3, 1 2 3. या स्टेपमध्ये आपले पाय असे राहतील. 1 2 3. राईट साईडने जर तुम्ही स्टार्ट करत असाल तर राईट लेग. 1 2 3. आधी आपल्या समोर ठेवायचा आहे पाय, त्याच्यानंतर 45 डिग्री आपला पाय राईट साईडला न्यायचा आणि त्याच्यानंतर मागे. 1 2 3. आणि पायाच्या सोबत आपली हाताची स्टेपसुद्धा ॲड करायची. हाताची स्टेप, हात एकदम फ्री सोडून द्यायचा. 1 2 3. आता आपण स्टेप करूया. 1 2 3, 1 2 3. आता स्टेप नंबर 2. स्टेप नंबर 2 अशी आहे. 1 2 3, 1 2 3. या स्टेपमध्ये पाय मागे नाही जाणार, पाय समोरच राहील आणि पायाची मुवमेंट अशी राहील. 1 2 3. आणि हात आपला अशा पद्धतीने आपल्याला फिरवायचा आहे आणि तो मागे न्यायचा आहे. 1 2 3, 1 2 3. आता स्टेप नंबर 3. स्टेप नंबर 3 अशी आहे. 1 2 3 4. या स्टेपमध्ये आपले पाय असे राहतील. 1 2 3 4. म्हणजे पाय आधी उचलायचा, मग राईट साईडला ठेवायचा, पुन्हा दुसरा पाय उचलायचा आणि तो लेफ्ट साईडला ठेवायचा. 1 2 3 4. आता यामध्ये आपल्या हँडची स्टेप ॲड करायची, ती अशी आहे. 1 2. आधी हात असा ठेवायचा आणि तो असा करायचा, त्यानंतर हात पूर्ण असा करायचा. 1 2 3 4. ही झाली स्टेप नंबर 3. आता बघूया स्टेप नंबर 4. ही या स्टेपसारखी आहे, पण आपल्या पायाची मुवमेंट अशी राहील. तो समोरच ठेवायचा आहे, मागे न्यायचा नाही. 1 2 3. आणि हात वरती वरपर्यंत असा करायचा आहे. 1 2 3, 1 2 3. म्हणजे हात 1 2 आणि 3च्या वेळी असा असा मागे जाईल. 1 2 3, 1 2 3. आता स्टेप नंबर 5. ही सर्वात सिंपल स्टेप आहे. हात आपला असा ठेवायचा आणि तो कमरेवर ठेवायचा आणि फक्त कंबर हलवायची. 1, 2, 3, 4. राईट साईडने जर स्टार्ट करत असाल तर राईट लेग वरती येईल आणि आपल्याला कंबर हलवायची. लेफ्ट साईडने जर करत असाल तर लेफ्ट लेग असा ठेवायचा या अँगलमध्ये आणि कंबर हलवायची. 1, 2, 3. आता आपण बघूया भरतनाट्यमच्या बेसिक स्टेप. सर्वप्रथम नमस्कार. आता भरतनाट्यमची स्टेप नंबर 1 बघूया. स्टेप अशी आहे, 1 2 3 4, 1 2 3 4. या स्टेपमध्ये आपले पाय असे राहतील. राईट साईडने आपण स्टार्ट करणार आहोत तर राईट लेग आधी घ्यायचा. 1 2 3 4, 1 2 3 4. आधी दोनदा हा पाय आपल्याला आपटायचा आहे. 1 2 आणि 3च्या वेळी जो लेफ्ट लेग आहे तो मागे घ्यायचा. 3 आणि नंतर 4ला वापस जो राईट लेग आहे तोच. 1 1 2 3 4, 1 2 3 4. आणि हात असा ठेवायचा अशा पोजमध्ये. 1 2 3 4, 1 2 3 4. आता बघूया स्टेप नंबर 2. स्टेप नंबर 2 मध्ये आपल्याला पायाची पोज अशीच ठेवायची आहे, पायाची मुवमेंट अशीच ठेवायची आहे, फक्त हात असा ठेवायचा आहे. 1 2 3 4, 1 2 3 4. ही झाली स्टेप नंबर 2. आता बघूया स्टेप नंबर 3. स्टेप अशी आहे, 1 2 3 4, 1 2 3 4. यामध्ये आपल्याला उडी घ्यायची आहे आणि पहिले मागे बघायचे. 1 2. 2च्या वेळी आपला पाय खाली असा आदळला पाहिजे. 1 2 3 4. आणि हात असा ठेवायचा आहे. हात आधी स्ट्रेट ठेवायचा, नंतर हात असा एक बोट जे आहे आपल्या मधातलं ते अशा पद्धतीने वाकवायचं दोन्ही हातातून. आपण आधी राईट साईडने करणार आहोत तर लेफ्ट हँड आपला असा वरती राहील आणि राईट हँड असा राहील. 1 2च्या वेळी हात समोर आला पाहिजे आणि पाय आपटायचा आहे. 1 2 3 4, 1 2 3 4. आता बघूया स्टेप नंबर 3. स्टेप नंबर 4. या स्टेपमध्ये ही स्टेप अशी आहे, 1 2 3 4. या स्टेपमध्ये आपले हात असे ठेवायचे आणि बैठक घ्यायची अशी आणि उडी मारायची. 1 2च्या वेळी हात खाली जाईल आणि हाताची पोझिशन अशी होईल. 1 2 3 4, 1 2 3 4. आता बघूया स्टेप नंबर 5. स्टेप नंबर 5 मध्ये आपल्याला हात असे ठेवायचे आणि स्टेप अशी आहे, 1 2 3, 4. हात असे ठेवायचे, आधी खाली बसायचं, नंतर उभं राहताना आपला जो राईट हँड आहे तो राईट साईडला असा वरती राहील आणि लेफ्ट हँड आणि लेफ्ट लेग असे मागे राहील. 1, 2, 3, 4. धन्यवाद.